सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजीचं एक पत्र आहे. या पत्राचा विषय आहे विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत आपल्याला. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक सर्व शाळांमध्ये आपल्याला शाळा आणि वर्ग स्तरावर आता विद्यार्थी समूह म्हणजेच students club आपल्याला स्थापन करायचे आहेत. तर ते नक्की कशा प्रकारे करायचे आहे, त्यासाठीचे कोणते विषय आहेत, त्याचं नियोजन काय असणार आहे, ते कोणी स्थापन करायचे आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजीचं महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं हे पत्र आहे. या पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा व वर्ग स्तरावर विद्यार्थी समूह म्हणजे students club स्थापन करण्याबाबत असा या पत्राचा विषय आहे. त्यासाठी आपल्याला संदर्भ दिलेत पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 आणि शासन निर्णय जो आहे 15 मार्च 2024चा स्कॉप, त्या संदर्भाचे या ठिकाणी तीन संदर्भ दिले आहेत. आता या पत्रामध्ये काय दिले आहे ते आपण समजून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राज्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना अध्ययनास व सर्वकष विकासात पूरक ठरतील असे विद्यार्थ्याच्या कृतिशीलतेला, अंगभूत कौशल्याला, कल्पकतेला, सर्जनशीलतेला, ऊर्जेला, चिकित्सक वृत्तीला आणि अनुकरणशीलतेला वाव देण्यासाठी विविध समूह स्थापन करून त्याचे सुयोग्य कार्यान्वयन करणे आवश्यक आहे. पहा, आपल्याला राज्यातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक इयत्ता पहिली ते 12वीच्या शाळेमध्ये आपल्याला विद्यार्थी समूह काय करायचे, स्थापन करायचे आहेत. त्या समूह स्थापन करण्याचा उद्देश काय असणार आहे की विद्यार्थ्यांची कृतिशीलता असेल, त्यांचे विविध कौशल्य असतील, त्यांची कल्पकता असेल, सर्जनशीलता असेल, ऊर्जा असेल किंवा चिकित्सक वृत्ती असेल किंवा अनुकरणशीलता असेल, यासाठी विद्यार्थ्यांना आपल्याला संधी द्यायची आहे. पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 आणि PG indicators स्कॉपमधील निर्देशकांचा यात समावेश आहे. आपल्याला विद्यार्थ्यांचे कोणते समूह स्थापन करायचे आहेत त्याबाबतची यादी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. पहा, जर या यादीचं निरीक्षण केलं तर जवळपास आपल्याला या ठिकाणी 34 प्रकारचे विद्यार्थी समूह आपल्याला शाळा आणि वर्गस्तरावर स्थापन करायचे आहेत. ते नक्की कोणते करायचे आहेत आपण समजून घेऊया. पहा, यामध्ये पहिला आहे मराठी विषय समूह, नंतर दुसरा आहे इंग्रजी विषय समूह, हिंदी विषय समूह आहे, उर्दू विषय समूह आहे, इतिहास विषय समूह आहे, भूगोल विषय समूह आहे, नागरिकशास्त्र विषय आहे, अर्थशास्त्र विषयाचा समूह आहे, गणित, विज्ञान, क्रीडा, त्याशिवाय छंदनिहाय व सहशालेय उपक्रम समूह स्थापन करायचा आहे आपल्याला, विद्यार्थी संघटना समूह स्थापन करायचा आहे, चालू घडामोडी ज्या घडतात त्याच्यावर देखील समूह स्थापन करायचा आहे आपल्याला, सामान्य ज्ञानचा समूह स्थापन करायचा आहे आपल्याला, स्वच्छता व आरोग्य व परिसर सुरक्षा समूह आपल्याला स्थापन करायचा आहे, पर्यावरण संवर्धन समूह देखील आपल्याला काय करायचा आहे, स्थापन करायचा आहे. याशिवाय पहा, आधुनिक तंत्रज्ञान समूह आपल्याला स्थापन करायचा आहे. 19 क्रमांकाला आहे शालेय कार्यक्रम व्यवस्थापन समिती समूह आपल्याला स्थापन करायचा आहे. सामाजिक कार्य व सर्वेक्षण समूह असेल, वाचन समृद्धी समूह असेल, समाज माध्यम व प्रसिद्धी समूह असेल, खगोलशास्त्र समूह असेल, माजी विद्यार्थी समूह असेल, प्रगतशील विद्यार्थी समूह असेल, असे विविध प्रकारचे समूह आपल्याला या ठिकाणी स्थापन करायचे आहेत. त्याचबरोबर पाककला व परसबाग समूह असेल, व्यावसायिक शिक्षण समूह असेल, तक्रार निवारण समूह असेल, हे देखील समूह आपल्याला शाळा आणि वर्गस्तरावर स्थापन करायचे आहेत. त्याशिवाय मानसिक क्षमता व आव्हानात्मक प्रश्नपेढी आपल्याला समूह स्थापन करायचा आहे. परकीय भाषा समूह स्थापन करायचा आहे. समता सहकार्य समूह आपल्याला स्थापन करायचा आहे. आर्थिक साक्षरता समूह आपल्याला स्थापन करायचा आहे. आपत्कालीन व्यवस्थापन समूह आपण स्थापन करायचा आहे आणि स्पर्धा परीक्षा प्रोत्साहन समूह देखील आपल्याला स्थापन करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शाळा आणि वर्गस्तरावर जवळपास 34 प्रकारचे विद्यार्थी समूह म्हणजे students club आपल्याला काय करायचे आहेत, आता स्थापन करायचे आहेत. पुढे पाहूया. बा उपरोक्त नमूद समूहांची शाळा व वर्गस्तरावर स्थापना, कामकाज, प्रक्रिया इत्यादी बाबत मुद्देनिहाय सविस्तर माहिती आपल्याला सर्व शाळासाठी विद्यार्थी समूह मार्गदर्शिका शाळा व वर्गस्तर या पुस्तिकेत देण्यात आली आहे. पहा, आता हे समूह कशा प्रकारे आपल्याला स्थापन करायचे, शाळा आणि वर्गस्तरावर त्याची स्थापना, त्यांचं कामकाज, त्यांचं एकंदरीत नियोजन, त्याबाबतचं सविस्तर आपल्याला माहिती विद्यार्थी समूह मार्गदर्शक पुस्तिका जी असणार आहे शाळा आणि वर्गस्तरासाठी त्यामध्ये दिलेली आहे. तसेच सदर पुस्तिका अवलोकन करून त्यासोबत देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे आपल्या कार्यक्षेत्रात कार्यवाही करायची आहे. तर विद्यार्थी समूह मार्गदर्शिकाचं वाचन करायचं आहे. त्यामध्ये कोणत्या प्रकारची आपल्याला सूचना दिल्या त्या सूचनेचा पालन करून आपण आपले विद्यार्थी समूह काय करायचे, स्थापन करायचे आहे. आता सदर पुस्तिका ही राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध आहे. त्याबाबतची लिंक देखील आपल्याला या ठिकाणी दिल्याची दिसत आहे. त्या लिंकवर जाऊन आपण ही पुस्तिका पाहू शकतो. तसेच राज्यातील प्रत्येक प्राथमिक व माध्यमिक शाळेत इयत्ता पहिली ते 12वीच्या वर्गासाठी दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत विद्यार्थी समूहाची स्थापना करून कार्यान्वयन करणे आवश्यक आहे. तर आपणाला इयत्ता पहिली ते 12वी प्राथमिक आणि माध्यमिक शाळासाठी दिनांक 15 सप्टेंबर 2025च्या पूर्वी आपल्याला विद्यार्थी समूहाची शाळा आणि वर्गस्तरावर काय करायची आहे, स्थापना करायची आहे. मला सर्व शाळांमध्ये विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहे. ते कसे करायचे आहेत, तर विद्यार्थ्याची संख्या लक्षात घ्यायची आहे, त्यांची आवड, कल आणि त्यांच्यावर कोणताही ताण येणार नाही, या सर्व बाबी लक्षात घेऊन आपल्याला 15 सप्टेंबर 2025 पूर्वी हे समूह स्थापन करायचे आहे. प्रत्येक विद्यार्थी किमान एका तरी समूहात समाविष्ट असेल याची खात्री करावी. तर आपणाला विविध प्रकारच्या 34 विद्यार्थी समूहाचे या ठिकाणी नावे दिलेली आहेत.
पण आपणाला जर वाटत आहे की एखादा वेगळा विषय आहे विद्यार्थी समूह स्थापन करायचा आहे, तर तो विद्यार्थी समूह स्थापन करण्यापूर्वी आपण वरील 34 विषयामध्ये तो विषय समाविष्ट होतो का नाही याची खात्री करायची आहे आणि तर नंतरच आपल्याला नवीन विद्यार्थी समूह स्थापन करायचा आहे. पण त्यासाठी जर आपल्याला हे 34 विषय सोडून एखादा नवीन विद्यार्थी समूह स्थापन करायचा असेल तर मार्गदर्शक पुस्तिकेतील सूचनाप्रमाणे आपल्याला सर्वप्रथम सूचना तयार करायच्या आहेत. त्यानंतर ती प्रत आपल्याला डाएटला पाठवायची आहे. डाएटनं शाळांना त्यावर आपल्याला अभिप्राय कळवायचा आहे. शाळांनी जो नवीन विद्यार्थी समूह स्थापन केलेला आहे तो डाएटने SCERTला आवश्यक त्या दुरुस्तीसह पाठवायचा आहे. याशिवाय डाएटने एक अधिव्याख्यात्याची नोडल अधिकारी म्हणून देखील नेमणूक केली आहे, ते देखील शाळांना कळवायचं आहे. पहा, विद्यार्थी समूहाची प्रत्येक शाळेत सुयोग्य स्थापना, कार्यान्वय, जिल्ह्यातील विविध स्तरावर सुयोग्य समन्वय व्हावे यासाठी सर्व क्षेत्रीय अधिकारी, पर्यवेक्षक अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या पुढीलप्रमाणे जबाबदारी देण्यात येत आहेत. पहा, क्षेत्रीय अधिकारी, पर्यवेक्षक अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक आणि जबाबदारी या ठिकाणी प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था त्यांची जबाबदारी काय असणार आहे? जिल्हास्तरीय आढावा व समन्वय, नोडल अधिकारी यांची नेमणूक आणि सहनियंत्रण. तसेच तिसरी त्यांची जबाबदारी पहा, विद्यार्थी समूहाची जिल्ह्यातील शाळामध्ये प्रभावी कार्यवाही होत असल्याची खात्री करणे. याशिवाय या ठिकाणी शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांची देखील या ठिकाणी जबाबदारी दिली आहे. गट शिक्षणाधिकारी यांची जबाबदारी दिलेली आहे. विस्ताराधिकारी शिक्षण आणि केंद्रप्रमुख यांची देखील या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. तसेच मुख्याध्यापक यांची काय जबाबदारी असणार आहे आपण समजून घेऊया. पहा, मुख्याध्यापकांची जबाबदारी असणार आहे शाळा पातळीवर समूहाची स्थापना, उपक्रम, वेळापत्रक ठरवणे व कार्यवाही करणे. तर वर्ग शिक्षक किंवा समूह समन्वयक जे असतात त्यांची काय जबाबदारी असते पहा, विद्यार्थ्यांना प्रेरित करणे, बैठकाचे आयोजन, यामध्ये शिक्षक व पालक आणि कृती अहवाल तयार करणे. अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची काय जबाबदारी असणार आहे विद्यार्थी समूह स्थापन करण्यासाठी या ठिकाणी दिलेले आहे. तर विद्यार्थी समूह कशा प्रकारे स्थापन करायचे आहेत याबाबतच्या काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि जर आपल्याला कोणती शंका असेल तर डाएटचे नोडल अधिकारी जे असणार आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्यातील नोडल अधिकाऱ्याची यादी देखील आपल्याला या ठिकाणी दिल्याची दिसून येते. आता पहा, विद्यार्थी समूह मार्गदर्शक सूचना आपल्याला काही समजून घ्यायच्या. शाळा आणि वर्ग स्तरावर आपल्याला विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत, त्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना आहेत. यामध्ये पहिली आहे, प्रत्येक शाळेत मुख्याध्यापक व शिक्षक यांनी विद्यार्थी समूह स्थापन करून कार्यान्वित करणे आवश्यक राहील. शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत असे समूहातील उचित उपक्रम निवडावेत, तसेच उपक्रमाची पुनरावृत्ती टाळायची आहे. प्रत्येक शाळेमध्ये मुख्याध्यापक शिक्षकांनी विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत, ते शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत पाहिजेत. त्यासाठी आपल्याला वेगवेगळे उपक्रम देखील घ्यायचे आहेत, उपक्रमाची पुनरावृत्ती टाळायची आहे. दुसरा आहे, समूहासाठीच्या मार्गदर्शिकेत वहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार प्रत्येक समूहाची अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे. तथापि शाळांनी याबाबत गरजेनुसार उचित कार्यवाही देखील करायची आहे. तिसरा आहे, समूहाची निवड करताना स्थानिक विविधता, वैशिष्ट्ये, उपलब्धता, गरजा, शाळा वर्गाची विद्यार्थी संख्या याचा देखील प्राधान्याने आपल्याला काय करायचं आहे, विचार करायचा आहे. चार, समूहामध्ये विद्यार्थ्याची निवड करताना विद्यार्थ्याची आवड, कौशल्य, व्यक्तिमत्व विकासाच्या गरजा देखील आपल्याला विचारात घ्यायच्या आहेत. तसेच सदर समूह निवडीबाबत त्यांना ताण येणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे.
समूहाच्या सुयोग्य कार्यान्वयनासाठी आवश्यकतेनुसार मासिक, द्विमासिक, त्रैमासिक, सहामासिक, वार्षिक बैठक देखील घेणे बंधनकारक असणार आहे. 6, वर्गातील कोणत्याही विद्यार्थ्याला क्षमतेनुसार एकापेक्षा अधिक समूहात सहभागी करून घेता येणार आहे आपणाला. तसेच समूहाद्वारे आयोजित करावयाचे उपक्रम निवडण्याची लवचिकता मुख्याध्यापकास असणार आहे. 8, शालेय विषयाशी पूरक अशा अधिकाधिक समूहाची शाळा व वर्गस्तरावर आपल्याला काय करायचे, स्थापना करायची आहे. 9, वर्गाचा स्तर, वयोगट, समूहाचे उद्देश विचारात घेऊन शाळा व वर्ग पातळीवर समूहाची स्थापना करावी व समूहाचा मार्गदर्शक आणि सुलभक म्हणून संबंधित शिक्षकांनी जबाबदारी पार पाडायची आहे. 10, शाळा व वर्ग स्तरावर स्थापन केलेल्या समूहाचे योग्य समन्वय मुख्याध्यापकांनी करायचे आहे. 11, मुख्याध्यापकांनी समूह स्थापना व कार्यान्वयनाचा अहवाल गट शिक्षणाधिकारी यांना सादर करायचा आहे. 12, सर्व गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांनी विद्यार्थी समूहाचे सतत मार्गदर्शन, पर्यवेक्षण आणि संनियंत्रण करायचं आहे. 13, प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांनी शाळा भेटी दरम्यान विद्यार्थी समूहाचे सुयोग्य असे संनियंत्रण करायचे आहे. 14, शाळाबाहेरील तज्ज्ञ व्यक्तीही समूहाशी जोडल्या जातील हा देखील आपण प्रयत्न करायचा आहे. आणि 15, कोणत्याही मार्गदर्शक सुलभक शिक्षकाने 2 ते 3 वर्षात आपली भूमिका उत्तरोत्तर कमी करून विद्यार्थ्यांना अधिकाधिक कार्यप्रवण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थी समूह कशा प्रकारे स्थापन करायचे शाळा आणि वर्गस्तरावर त्याबाबतच्या या 15 सूचना आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. पुढे जर पाहिलं तर विद्यार्थी समूह उपक्रम जिल्हा नोडल अधिकारी यांची यादी देखील आपल्याला या ठिकाणी दिली आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी पहा, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंतर्गत एक आपल्याला नोडल अधिकारी आहे. त्यांचं या ठिकाणी जिल्ह्याचं नाव, नोडल अधिकाऱ्याचे संपूर्ण नाव, त्यांचं पद, कार्यालय, संपर्क क्रमांक आणि ईमेल ID आपणाला या ठिकाणी दिलेला आहे. काही जर आपली समस्या असेल तर आपण या नोडल अधिकाऱ्याशी काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा व वर्गस्तरावर विद्यार्थी समूह म्हणजे students club कशा प्रकारे स्थापन करायचे आहेत, त्यांची रचना काय असणार आहे, ते कोणी स्थापन करायचे आहेत, ते कधीपर्यंत स्थापन करायचे आहेत, यासाठीच्या मार्गदर्शक सूचना व माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.